चिंचारी गावात विकासाच्या नावाखाली फसवणूक, ग्रामस्थांचा प्रशासनाकडे चौकशीचा आग्रह. सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेलं आदिवासी गाव चिंचारी, जे लाडनापूर गट ग्रामपंचायतीत समाविष्ट आहे, सध्या विकासाच्या अभावामुळे चर्चेत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात असलेल्या या गावात शासनाच्या विविध योजना दाखवून कामे करण्यात आली असली तरी त्यात मोठ्या प्रमाणात अनियमितता झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. गावात अंगणवाडी, स्वच्छालय, your box, ढोक नाल्यांचे काम तसेच इतर काही पायाभूत सुविधांवर निधी खर्च करण्यात आला आहे. परंतु ही कामे प्रत्यक्षात कितपत झाली आहेत यावर शंका उपस्थित करण्यात येत आहे. गावक्यांच्या म्हणण्यानुसार प्रत्येक कामामध्ये भ्रष्टाचाराची छाया दिसून येते. ग्रामस्थांची मागणी, प्रत्येक कामाची तात्काळ चौकशी होवो. चिंचारीतील नागरिकांनी लाडनापूर गट ग्रामपंचायती अंतर्गत सर्व कामांची तात्काळ चौकशी करण्याची मागणी केली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्थळ निरीक्षण करून निधीचा उपयोग योग्यरित्या झाला आहे की नाही याची छाननी करावी, अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार शासनाकडून आलेल्या निधीचा हिशेब पारदर्शक नसून किती काम झाले आणि त्यावर किती निधी खर्च झाला याबाबतची माहिती अस्पष्ट आहे. त्यामुळे प्रत्येक योजनेअंतर्गत कामांची चौकशीसाठी स्वतंत्र पथक नेमावे, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. शाळेची दुरवस्था, रंगरंगोटीपासून ते पाण्याच्या सोयीपर्यंत समस्या. चिंचारी गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची अवस्था देखील चिंताजनक आहे. शाळेची रंगरंगोटी अजून झालेली नाही आणि सीसीटीव्ही कॅमेरे, लाईन किंवा पिण्याच्या पाण्याची सोय आहे की नाही याचीही खात्री नाही. दरवर्षी शिक्षण विभागाकडून खर्च दाखवला जातो, मात्र प्रत्यक्षात शाळेची परिस्थिती सुधारलेली दिसत नाही. या शाळेला कंपाऊंड वॉलची देखील अत्यंत आवश्यकता आहे. उघड्यावर असलेली शाळा मुलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने धोकादायक ठरू शकते. गावाचा आवाज, पारदर्शक प्रशासनाची गरज. चिंचारीसारख्या आदिवासी भागांमध्ये विकासाचे कामे प्रभावीपणे पार पाडली गेली पाहिजे. ग्रामस्थांनी आवाज उठवत आता प्रशासनाकडे कठोर चौकशीची मागणी केली आहे. विकासाच्या नावाखाली होणारा निधीचा अपव्यय आणि अनियमितता याला आळा बसला पाहिजे, अशी ठाम भूमिका स्थानिकांनी घेतली आहे. या सर्व प्रकारावर लवकरात लवकर कारवाई झाली नाही तर ग्रामस्थ आंदोलनाच्या पवित्र्यात जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. चिंचारी हे गाव एक आदर्श ग्रामीण विकासाचं उदाहरण ठरणं गरजेचं आहे आणि त्यासाठी प्रशासनाच्या जबाबदारीत पारदर्शकता आणणं अत्यावश्यक आहे.
तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.